नाशिकमध्ये सरकारी ठेकेदार आणि बांधकाम व्यावसायिकांवर आयकर विभागाच्या धाडी पडल्यानं खळबळ उडाली आहे. आयकर विभागाच्या पथकानं नाशिकच्या बांधकाम व्यावसायिकांसह अनेक उद्योजकांवर छापे टाकलेत. आज पहाटेपासून नाशिक शहरात आयकर विभागानं छापासत्र सुरू केलंय. मुंबईसह राज्यातील आयकर विभागाचे एकूण एकशे वीस अधिकारी सत्तर विविध वाहनांमध्ये नाशिकमध्ये दाखल झाले होते. दीड महिन्यांपूर्वी आयकर विभागानं ही दुसरी कारवाई केल्यानं नाशिकच्या उद्योग क्षेत्रात खळबळ उडाली आहे. शहरातील अनेक बांधकाम व्यावसायिकांवर छापे पडले असून मोठा कर बुडविल्याचा संशयावरून हे छापे टाकण्यात आले आहे. छाप्यांबाबत कुणालाही कळू नये म्हणून मुंबई विभागाच्या आयकर विभागानं औरंगाबादमध्ये जाऊन नंतर नाशिकमध्ये येऊन या कारवाईला सुरुवात केली. या कारवाईसाठी एकशे वीस अधिकाऱ्यांचा फौजफाटा नाशिकमध्ये दाखल झालाय. आयकर विभागाच्या छापासत्रात शहरातील B T Kadlak, Harsh constructions, Pawar Patkar builders, Sangle constructions, Sonawane builders हे रडारवर असून यांचे घर आणि कार्यालयांचा आयकर अधिकाऱ्यांनी ताबा घेतलाय. अवघ्या दीड महिन्यांपूर्वीच यातील तिघांवर जीएसटी विभागानंही कारवाई केली होती. नाशिक जिल्ह्यातील अनेक राजकीय नेते, विद्यमान आमदार आणि खासदार यांचे या बड्या बांधकाम व्यावसायिक आणि ठेकेदारांसोबत व्यावसायिक संबंध असल्याची माहिती देखील समोर आली आहे. यातील काही बडे सरकारी ठेकेदार असल्याचं सूत्रांकडून समजत आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.